सीमर फॅब्रिक आहे ना?
हाँ, सेम
सीमर फॅब्रिक मध्ये डिजिटल प्रिंट येणार आहे. सुंदर आहे, पर्पल रंग बघू शकतात, छान आहे.
मिरर वर्क आएगा.
अच्छा, मिरर आणि मुळात हे ड्रेस इतके छान आहेत ना, हे तुम्ही गिफ्टिंग वगैरे पण देऊ शकतात.
हाँ
आता
हाँ, बांधनी प्रिंट आएगा और कलर का फुल गारंटी रहेगा.
फेस्टिवलच्या हिशोबाने छान छान ड्रेसेस तुम्हाला इथे पाहायला मिळतील. त्यांच्याकडे शॉर्ट कुर्ती पण आहेत प्युअर कॉटन कपड्यामध्ये. पॅच केलेलं आहे आणि पॅचला बघू शकतात तुम्ही, लावलेली आहे व्हाईट मध्ये.
यार हा कपड़ा इस्त्री वगैरह की जरूरत नहीं है.
ओके, ही प्रिंट आहे गोल्डनची, ही निघणार नाही ना?
आएगा. हाँ हाँ, गारंटी है, फुल गारंटी है गोल्डन प्रिंटची.
ओके, नंतर एकदम उठून दिसेल असा कलर आहे.
और हा कपडामध्ये गरमी वगैरे नाही होणार.
ओके, नमस्कार मंडळी, श्री स्वामी समर्थ. पुन्हा एकदा तुमच्यासाठी खूप छान असा व्हिडिओ घेऊन आलेली आहे. आजच्या व्हिडिओमध्ये आपण कॉटनचे readymadedresses तसंच फेस्टिवलसाठी छान छान ड्रेसेसचं कलेक्शन पाहणार आहोत. खूप सुंदर असं कलेक्शन तुम्हाला ह्या व्हिडिओमध्ये पाहायला मिळेल आणि मुख्य म्हणजे तुम्हाला हे सर्व ड्रेसेस wholesale रेटमध्ये मिळणार आहेत. तर व्हिडिओ अगदी छोटासाच आहे, तर व्हिडिओ स्किप न करता शेवटपर्यंत नक्की पहा. आणि मंडळी, आपल्या चॅनलवर तुम्ही नवीन असाल तर चॅनलला सबस्क्राईब करायला विसरू नका आणि व्हिडिओ आवडल्यास एक लाईक नक्की करा आणि छानशी कमेंट सुद्धा करा, कारण तुमच्या छान छान कमेंट्सनी साठी मला प्रोत्साहन मिळतं. तर एक कमेंट नक्की करा. दादर ईस्टला स्टेशनच्या बाहेर आल्यानंतर कैलास लस्सी आहे. कैलास लस्सीकडून राईट हँड साईडला हा रस्ता गेलेला आहे, दादासाहेब फाळके रोड आहे. ह्या रोडला थोडंसं पुढे चालत आल्यानंतर लेफ्ट हँड साईडला दिशा सारीज आहे. त्याच्या अपोजिट साईडला Hind Rajasthan Bldgचा हा गेट आहे. ह्या गेटमधून एंटर करायचं आहे. एंटर केल्यानंतर स्ट्रेट आपल्याला चालत यायचं आहे. थोडंसं पुढे चालत आल्यानंतर लेफ्ट हँड साईडला Shree Mateshwari Textile हे शॉप आहे.
नमस्कार, स्वागत है आपको Shree Mateshwari Textile में. आज को आज की इस वीडियो में आपको दिवाली के हिसाब से festival, daily wear, party wear pattern बताएंगे wholesale रेट में. प्योर कॉटन कपड़ा आएगा, कलर वगैरह का फुल गारंटी आएगा. ये टॉप आएगा,
ओके, कॉटन में है.
हाँ प्योर कॉटन कपड़ा आएगा और कलर वगैरह का इसका फुल गारंटी रहेगा.
ओके, अच्छा,
ये पेंट रहेगा, फुल साइज पेंट आएगा, इलास्टिक आएगा, नाड़ी आएगा, साइड पॉकेट आएगा
मस्तच आहे, बघू शकतात. ओके, अच्छा,
और फुल साइज मल दुपट्टा आएगा.
और क्या रेंज से ये?
और range only six hundred, six hundred only.
six hundred में. Sizes इसमें?
Sizes आपको इसमें मीडियम से लेके डबल एक्सएल तक मिलेगा
अच्छा, मीडियम से डबल एक्सेल तक. ओके,
और इसमें कलर मिल जाएगा आपको.
वाव, मस्त कलर्स आहेत.
फुल गारंटी रहेगा कलर वगैरह का.
ओके, इसका कलर वलर जाएगा नहीं ना?
नहीं, कलर वगैरह नहीं जाएगा एक परसेंट भी. फुल साइज पेंट आएगा, दुपट्टा आएगा,
ओके, छान आहे, कपडा क्वालिटी मस्त आहे. याच्यामध्ये तुम्हाला वेगवेगळ्या प्रिंट्स मिळतील. हे ऑफिस वेअर, डेली वेअरसाठी घालण्यासाठी छान आहेत ड्रेसेस.
दुपट्टा आएगा, पेंट आएगा.
आणि मुळात ह्याचा रंग वगैरे जाणार नाही. चांगलं आहे, सहाशे रुपयामध्ये सुंदर कपडा क्वालिटी आपल्याला इथे मिळेल आणि छान छान अशा प्रिंट्स तुम्हाला पाहायला मिळतील, बघू शकतात.
इसमें आपको बहुत सारा प्रिंट मिलेगा.
अच्छा,
आप शॉप पे विजिट करिए. और हा प्युअर कॉटन मध्ये साईडला पॉकेट आणणार हा कपडाची, प्युअर कॉटन कपड़ा आएगा
शॉर्ट कुर्ती म्हणजे यांच्याकडे शॉर्ट कुर्ती पण आहेत प्युअर कॉटन कपड्यामध्ये.
और कलर क्वालिटी फुल गारंटी, साइड पॉकेट आणणार.
मस्त कपडा क्वालिटी कॉटनमध्ये. अच्छा, साईड पॉकेट पण येईल. काय रेंज आहे याची?
रेंज ओनली टू फिफ्टी, अढ़ाईशे.
Two fifty. Okay,
colour वगैरह मिळेल हा का कुर्तीमध्ये वेगळ्या वेगळ्याचे.
अच्छा, त्याच्यामध्ये वेगवेगळे प्रिंट्स तुम्हाला मिळतील, बघू शकतात.
ये देखिए,
बघू शकता अशा सुंदर सुंदर प्रिंट्स तुम्हाला पाहायला मिळतील याच्यामध्ये. वाव,
और कलर क्वालिटी फुल गारंटी है,
अच्छा,
हंड्रेड परसेंट कॉटन मध्ये.
मस्त छान अशा प्रिंट्स आहेत शॉर्ट कुर्तीमध्ये. सायझेस काय त्याच्यामध्ये?
साइजेस मीडियम पासून थ्री एक्सेल.
मीडियम पासून थ्री एक्सेल. त्या देखील कुर्ती आपण ऑफिस वेअर, डेली वेअरसाठी यूज करू शकतो. मस्तच आहेत.
ये प्योर कॉटन कपड़ा आएगा, हंड्रेड परसेंट कॉटन कपड़ा, गले में टाई वर्क आएगा,
आणि नेकला बघू शकतात असं वर्कची पट्टी आहे.
फुल साइज पैंट आना
थोडंसं पार्टीवेअर लुक दिलेला आहे ह्या ड्रेसला. कपडा क्वालिटी चांगली आहे ह्याची, एकदम प्युअर कॉटन.
और फुल साइज मल दुपट्टा आएगा
आणि रेड कलर खूप सुंदर आहे, बघू शकतात.
और कलर की इसका फुल गारंटी रहेगा.
Okay, range
Range only seven hundred, हाँ सातशे ला.
seven hundred. Wow, सातशे रुपयामध्ये इतका सुंदर ड्रेस आपल्याला मिळेल. आणि ह्याच्यामध्ये सायझेस?
साइजेस एल से लेके आपको थ्री एक्सएल तक मिलेगा.
ओके, एल पासून थ्री एक्सेल पर्यंत सायझेस मिळतील. ही बांधणी प्रिंट आहे,
बांधनी प्रिंट आएगा और कलर का फुल गारंटी रहेगा इसमें और प्योर कॉटन कपड़ा रहेगा.
मस्त. हा सुद्धा सुंदर आहे कपडा, मस्त.
बहुत सारे कलर है इसमें
हम्म.
और कलर वगैरह का फुल गारंटी है कपड़े का.
अच्छा, ह्याच्यामध्ये वेगवेगळे कलर्स मिळतील.
हाँ, कलर वगैरह मिलेगा ये कपड़ा मध्ये.
आणि हा कपडा अं, धुतल्यानंतर श्रिंक वगैरे होणार नाही ना?
हाँ, थोड़ा सा होना, ज़्यादा नहीं, थोड़ा सा होना.
ओके.
प्योर कॉटन है ना, बाकी कलर वगैरह से फुल गारंटी रहेगा और साइज प्रॉपर साइज आएगा, प्रॉपर साइज आएगा.
हम्म हम्म. प्रॉपर साईज मिळेल.
ये प्योर जयपुरी कॉटन के ऊपर आएगा,
अच्छा, जयपुरी कॉटन आहे.
जयपुरी कॉटन बाटिक प्रिंट,
सुंदर आहे, पर्पल रंग बघू शकतात, छान आहे.
फुल साइज मल दुपट्टा आएगा और फुल साइज पैंट आएगा.
अच्छा, आणि नेकला बघू शकतात तुम्ही, असं पॅच आहे आणि लेस लावलेली आहे.
कलर वगैरह का
सुंदर असा पर्पल रंग तुम्हाला मिळणार आहे.
कलर मिलेगा हा कपड़ा मध्ये, बाटिक मध्ये,
अच्छा, आणि ह्याच्यामध्ये बघू शकतात छान मस्त असे कलर्स ह्याच्यामध्ये तुम्हाला मिळतील.
बाटिक प्रिंट मध्ये कलर वगैरह मिलेल हा पॅटर्न मध्ये.
ह्याच्यामध्ये वेगवेगळे कलर्स तुम्हाला मिळतील आणि छान आहेत कलर्स.
असा पेंट आहे कॉन्ट्रास्ट मध्ये,
कॉन्ट्रास्ट मध्ये ही पॅन्ट येईल आणि हा दुपट्टा.
दुपट्टा. हा पैटर्न मध्ये बहुत सारे कलर है, आप शॉप पे विजिट करिए ना, उसमें बहुत सारे कलर पैटर्न मिलेगा हा कपड़ा मध्ये, बाटिक मध्ये.
अच्छा, ह्याच्यामध्ये वेगवेगळे कलर्स तुम्हाला मिळतील आणि खूप सुंदर सुंदर कलर्स आहेत. वेअर केल्यानंतर छान असं लुक तयार होईल.
ये जयपुरी कॉटन आएगा,
अच्छा,
प्योर जयपुरी कॉटन और कलर वगैरह का गारंटी रहेगा.
आणि पॅच पॅचला बघू शकतात तुम्ही, लावलेली आहे व्हाईट मध्ये.
और ऐसा पैंट आना और ऐसा दुपट्टा, प्योर जयपुरी कॉटन,
आणि जयपुरी कॉटन मध्ये हा येणार आहे ड्रेस.
एकदम सॉफ्ट कपड़ा आएगा.
आणि जयपुरी कॉटनचे कपडे सुद्धा छान टिकतात. आणि ह्याच्यामध्ये तुम्हाला मोठे छान छान dresses मिळतील, मस्त
कलर वगैरह का फुल गारंटी है और इसमें कलर मिलेगा आपको बहुत सारे जयपुरी में, एकदम सॉफ्ट कपड़ा बिल्कुल.
बघू शकतात. हा वी नेक मध्ये आहे, मस्त छान आहे. तुम्हाला वी नेक मध्ये सुद्धा dresses हवे असतील तर वी नेक मध्ये सुद्धा तुम्हाला असे dresses मिळतील.
ऐसा पैंट आना कॉन्ट्रास्ट मध्ये
कॉन्ट्रास्ट मध्ये अशी पॅन्ट येईल.
और ऐसा फुल साइज मल दुपट्टा.
अच्छा, फुल साईज मध्ये असा मल दुपट्टा येईल. त्याच्यामध्ये वेगवेगळे कलर्स मिळतील तुम्हाला. भरपूर सारे डिझाईन्स, कलर्स तुम्हाला ह्या शॉपमध्ये मिळणार आहेत आणि कलर कपड्याची गॅरंटी सुद्धा आहे. तर नक्की तुम्ही ह्या शॉपला व्हिजिट करा असे छान छान ड्रेस घेण्यासाठी.
अरे प्योर कॉटन आएगा, अजरक अजरक प्रिंट मध्ये.
अच्छा, अजरक प्रिंट आहे ही बघू शकतात. सुंदर अशी अजरक प्रिंट आहे आणि असं पॅचवर्क येणार आहे नेकला, बघू शकतात.
नेकला ऐसा पैच और गाना अजरक प्रिंट आएगा, प्योर मल कॉटन के ऊपर आएगा.
प्रिंट बघू शकतात, सुंदर प्रिंट आहे.
और ऐसा फुल साइज पेंट आणणार.
आणि मुळात हे ड्रेस इतके छान आहेत ना, हे तुम्ही गिफ्टिंग वगैरे पण देऊ शकतात. आता दिवाळीसाठी तुम्हाला कोणाला गिफ्ट द्यायचं असेल किंवा भाऊबीजेसाठी बहिणीला हा ड्रेस गिफ्ट द्यायचा असेल तर हे ड्रेसेस तुम्ही देऊ शकतात. एकदम रिझनेबल रेटमध्ये आणि कपडा क्वालिटी छान आहे. कोणाला गिफ्ट देण्याच्या लायकीचे हे ड्रेस आहेत, बघू शकतात.
हा पॅटर्न मध्ये कलर मिळेल और अजरक पॅटर्न मध्ये.
आणि ह्याच्यामध्ये सायझेस काय आहेत?
साइजेस एल एल पासून थ्री एक्सेल.
एल पासून three X L.
Three X.
Price
Price only आठशे.
आठशे रुपयामध्ये अशी छान प्रिंटचे तुम्हाला ड्रेस मिळतील, बघू शकतात.
अजरक प्रिंट मध्ये अच्छा पेच वर गाणार.
आणि सुंदर सुंदर असे पॅचवर्क येणार आहेत नेकला, बघू शकतात. जवळून बघू शकतात तुम्ही.
ऐसा दुपट्टा आएगा, इसमें कलर मिलेगा आपको बहुत सारे. तो कैप्सूल कपड़ा,
अच्छा,
एकदम सॉफ्ट कपड़ा आणणार. हा कपड़ा इस्त्री वगैरह की जरूरत नहीं है,
ओके. फेस्टिवलला वगैरे घालू शकता तसं आहे आणि एकदम लाईट वेट कपडा येणार आहे. छान आहे, कपडा क्वालिटी चांगली येणार आहे.
एकदम सॉफ्ट कपड़ा है.
अच्छा, सॉफ्ट लाईट वेट असं कपडा मटेरियल येईल.
और असा सिक्वेंस मग असा सिक्वेन्स मध्ये दुपट्टा आणणार, सिक्वेन्स वर्क मध्ये.
ओके, अच्छा,
कलर क्वालिटीची फुल गॅरंटी आहे.
काय रेंज आहे याची?
रेंज ओनली सातशे पन्नास.
सातशे पन्नास ला.
हा,
वाव, सुंदर. आणि हे काय आहे ह्याच्यात सायझेस?
असा सिक्वेन्स मध्ये दुपट्टा आणणार.
सायझेस
साइजेस मीडियम पासून थ्री एक्सेल, थ्री एक्सेल.
मीडियम पासून थ्री एक्सेल.
और हा पॅटर्न मध्ये कलर मिळेल,
फॅब्रिक मध्ये बघू शकता. कुठलं फॅब्रिक आहे हे?
एकदम सॉफ्ट. हा व्हेरिटिकल कपडा आहे.
व्हर्टिकल.
हा एकदम कॉटनची हेवी क्वालिटी मध्ये व्हेरिटिकल.
ओके, अच्छा, छान आणि सुंदर प्रिंट आहे.
हा कपड्याची इस्त्री की जरूरत नाही है.
आणि हे तुम्ही दसरा दिवाळीसाठी घालू शकतात असे ड्रेसेस आहेत, मस्तच आहेत.
कलर वगैरह मिळेल हा कपडामध्ये,
ओके, ह्याच्यामध्ये तुम्हाला कलर्स वगैरे मिळतील, वेगवेगळे कलर्स आहेत त्याच्यामध्ये, बघू शकतात. फेस्टिवलच्या घाल फेस्टिवलला घालण्यालायकीचे कपडे आहेत. छान आहे ड्रेसेस.
एकदम सॉफ्ट कपडा आएगा.
आणि ही प्रिंट आहे गोल्डनची, निघणार नाही ना?
हा हा गारंटी है, फुल गारंटी है गोल्डन प्रिंटची.
ओके, सुंदर अशी गोल्डन प्रिंट आहे, बघू शकतात.
और असा डिजिटल दुपट्टा आणणार.
ओके, डिजिटल मध्ये सुंदर दुपट्टा आहे, बघू शकतात. हा दुपट्टा आपण वन साइडेड सुद्धा घेऊ शकतो.
हा वन साइड दुपट्टा. और
मस्तच.
हा दे प्युअर मल कॉटन मध्ये आणणार अनारकली पॅटर्न.
अनारकली पॅटर्न मध्ये.
हा, असा हँडवर्क आणणार गळाची.
नेकला असं हँडवर्क केलेलं आहे, पाहू शकतात. अनारकली पॅटर्न आहे आणि ह्याला असा मोठाच्या मोठा असा घेर येईल.
साइड पॉकेट आणणार अनारकली मध्ये.
पूर्ण असा मोठाच्या मोठा घेर येईल. साईडला पॉकेट पण येईल.
हा, अनारकली मध्ये साईडला पॉकेट आहे.
ओके.
और असा फुल साइज पॅन्ट आणणार और फुल साइज मल दुपट्टा, फुल साइज.
अच्छा.
और साइज साइजेस हा मध्ये मीडियम पासून थ्री एक्सेल.
सायझेस, प्राइस? आणि प्राइस?
प्राइस नऊशे पन्नास ओनली.
नऊशे पन्नास.
हा, प्युअर मल कॉटन है और कलर क्वालिटी की फुल गारंटी है मल कॉटन मध्ये.
अच्छा.
हाँ,
वाव, किती सुंदर आहे रंग, बघू शकतात. मस्त रंग आहे, छान आहे, बघू शकतात. खूप सुंदर रंग आहे हा आणि घातल्यानंतर एकदम उठून दिसेल असा कलर आहे. फक्त साडे नऊशे रुपयाला मिळेल आणि याच्यामध्ये मीडियम टू थ्री एक्सेल पर्यंत सायझेस मिळतील.
और कलर मिलेगा हा पैटर्न मध्ये.
अच्छे.
हा प्रिंट मिलेगा अलग अलग.
ओके, आणि सायझेस मीडियम पासून थ्री एक्सेल पर्यंत आहे.
सुन थ्री एक्सेल मिलेगा. और
आणि अनारकली ड्रेस आपण दुसऱ्या शॉपमध्ये घ्यायला गेलो तर बाराशे तेराशेच्या रेंजमध्ये मिळतात. इथे फक्त तुम्हाला साडे नऊशे रुपयापर्यंत मीडियम
मीडियम पासून थ्री एक्सेल
मीडियम पासून थ्री एक्सेल सायझेस मिळतील, पाहू शकता.
फेस्टिवल के हिसाब से आएगा.
अच्छा.
हाँ, मसलिन कपड़ा आएगा और कलर क्वालिटी की फुल गारंटी है और लाइनिंग के साथ आएगा, अस्तर के साथ आएगा.
ओके. पूर्ण असं इकडे लाइनिंग येईल ड्रेसला, बघू शकतात. आणि छान असं वर्क केलेलं आहे पूर्ण टॉपला.
टोपला सा वर्क आना और ऐसा पेंट आया ना,
अच्छा.
पेंट ऐसा वर्क आएगा, फुल साइज पेंट आएगा.
हम्म हम्म हम्म. फुल साईज मध्ये.
हाँ, फुल साइज पेंट आएगा और वन साइड दुपट्टा आएगा, डिजिटल दुपट्टा.
डिजिटल दुपट्टा.
हाँ, डिजिटल डिजिटल दुपट्टा आएगा, जेकार्ड वर्क के साथ आएगा और Range only thousand fifty, एक हजार पन्नास.
ओके. range?
कल साइजेस मीडियम पासून थ्री एक्सेल.
सायझेस? ओके.
कलर वगैरह मिलेगा हा कपड़ा मध्ये.
आणि हा हा देखील रंग सुंदर आहे, बघू शकतात. आणि छान काम केलेलं आहे ह्याच्यामध्ये. वर्क येईल नेकला, हँडला, असं खाली पॅन्टला सुद्धा असं वर्क येणार आहे, बघू शकतात.
डिजिटल दुपट्टा आएगा, जेकार्ड वर्क के साथ आएगा.
अच्छा.
हाँ, कलर वगैरह मिलेल हा कपड़ा मध्ये. कलर है वेगळा वेगळा असं.
हम्म. हा मस्त मस्टर्ड कलर मध्ये हा आहे.
वाव, सगळे हे फेस्टिवलच्या हिशोबाने छान छान ड्रेसेस तुम्हाला इथे पाहायला मिळतील.
और कलर क्वालिटीची फुल गारंटी है.
दिवाळीसाठी तुम्हाला असे छान छान ड्रेसेस हवे असतील तर ड्रेस खरेदी करू शकतात. छान आहे, बघू शकतात. मस्त सुंदर असं कलेक्शन आपल्याला पाहायला मिळेल इकडे.
और कलर क्वालिटी और हा पैटर्न मध्ये कलर मिलेगा वेगळा वेगळा.
इतके छान छान ड्रेसेस आपल्याला फक्त थाउजंड फिफ्टी मध्ये मिळतात. हे ड्रेस बाहेर आपल्याला चौदाशे पंधराशेच्या रेंजमध्ये मिळतील.
ये पार्टी वेयर में आएगा, पूरा वर्क आएगा.
अच्छा, पूरा कुर्ती में सीक्वेंस वर्क है ना?
हाँ, सीक्वेंस वर्क दो आएगा और मसलिन कपड़ा आएगा, अस्तर के साथ आएगा.
अच्छा, मस्त आहे, बघू शकतात. आणि
ये देखिए, ये सब पैंट ला भी वर्क आएगा
हम्म हम्म
और ऐसा फुल से दुपट्टा आएगा, डिजिटल दुपट्टा.
ऑफ व्हाईट मध्ये आहे आणि कपडा क्वालिटी छान आहे, मस्तच आहे.
ऐसा कलर मिलेगा, पूरा डिजिटल दुपट्टा आएगा, जेकार्ड वर्क के साथ आएगा.
ओके, छान कलेक्शन आहे, बघू शकतात. काय रेंज आहे याची?
प्राइस ओनली अकराशे पन्नास.
अकराशे पन्नास.
हा, साइजेस मीडियम पासून डबल एक्सेल.
आणि सायझेस मीडियम पासून डबल एक्सेल.
हा, बस मसलिन कपड़ा आणा.
ओके, मसलिन कपड्यामध्ये.
हा, एकदम सॉफ्ट मटेरियल है.
अच्छा,
असं वर्क वगैरह आणणार, एकदम सॉफ्ट. ये देखिए, ऐसा वन साइड दुपट्टा आएगा पूरा.
असं वन साइड दुपट्टा. हा देखील ड्रेस छान आहे. अच्छा, मिरर वर्क येईल.
हाँ, हँड हँडला मिरर वर्क.
वाव, अगेन हा देखील छान आहे ड्रेस. सिमर फॅब्रिक आहे ना?
हा, सिमर फॅब्रिक,
सिमर फॅब्रिक मध्ये डिजिटल प्रिंट येणार आहे आणि नेकला बघू शकता तसं हँडवर्क येणार आहे.
सिमर फॅब्रिक मध्ये डिजिटल प्रिंट,
छान आहे, फेस्टिवलच्या हिशोबाने हा देखील छान आहे ड्रेस.
नेकला असा हँडवर्क,
सुंदर असं कलेक्शन तुम्हाला फेस्टिवलच्या हिशोबाने इथे आजच्या व्हिडिओमध्ये दाखवलं गेलं आहे.
कलर क्वालिटीची वगैरे फुल सिक्वेन्स दुपट्टा आएगा जेकार्ड वर्क मध्ये.
अच्छा, वाव, अगेन हा देखील छान आहे ड्रेस. अस्तर येईल ना याला?
हा, अस्तर राहणार, एकदम सॉफ्ट मटेरियल आहे और हा कपडामध्ये गरमी वगैरे नाही होणार.
हम्म. हम्म, हम्म, हम्म. ओके.
ये देखिए, एकदम सॉफ्ट मटेरियल और कलर क्वालिटीची फुल गॅरंटी आहे. विजिट करा. हा हा पॅटर्न मध्ये सगळे पॅटर्न मध्ये कलर मिळेल वेगळ्या वेगळ्याची और कलर क्वालिटीची फुल गॅरंटी आहे.